ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांचा सत्याऐंशीवा वाढदिवस शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती येथे विविध उपक्रम राबवित संपन्न झाला. दिनांक पंधरा जूनला ग्रामपंचायतमध्ये गावांतर्फे वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंचायत समिती गटविकास अधिकारी महेश डोके व सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावामध्ये ग्रामपंचायत साठवणूक गृहासमोरील मोकळ्या जागेत तसेच रांजणगाव गणपतीमधील मंगलमूर्ती विद्याधाम प्रशाला गावठाण, जिल्हा परिषद शाळा, शेळके वस्ती जिल्हा परिषद शाळा, खेडकर वस्ती जिल्हा परिषद शाळा, फंड वस्ती जिल्हा परिषद शाळा व महागणपती इंग्लिश मीडियम स्कूल अशा एकूण सहा शाळांमध्ये विद्यार्थी व मुख्याध्यापकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. शिरूर तालुक्यामध्ये शेकडो कंपन्या वस्तू व सेवांचे उत्पादन करतात. या कंपन्यांमध्ये हवा, माती, पाणी तसेच आवाज यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होते. यामुळे शिरूर तालुक्यातील पशु, पक्षी, जीव, जंतू या सर्वांना श्वसनाचे आजार मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहेत. औद्योगिकरणानंतर मोठ्या प्रमाणात तंबाखूयुक्त पदार्थांच्या उत्पादनामुळे, घातक कचरा उत्सर्जनामुळे कर्करोगाच्या रुग्णात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. एकूणच पर्यावरणाचे शोषण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मोठ्या प्रमाणावर होत असल्याने सभोवतालच्या परिसरात तापमान वाढीची समस्या समोर आली आहे. यातून उतराई होण्यासाठी जागतिक पर्यावरण दिन माननीय ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरूर विकास गटामध्ये पंचायत समिती, लागवड अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी, कृषी विभाग अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष लागवडीतून पर्यावरण संवर्धनाचे काम ग्रामपंचायतीने हाती घेतले आहे. मोठ्या प्रमाणावर जंगली व फळांच्या वृक्षांची लागवड असा हा कार्यक्रम संपूर्ण महिनाभर राबवणार आहेत. यासाठी अनेक ग्रामपंचायतींनी रांजणगाव इंडस्ट्रियल असोसिएशन यांच्या विद्यमान अध्यक्षांकडे ट्रीगार्ड, ठिबक, सोलर मोटर यांच्या मदतीची पत्राद्वारे आवाहन केले आहे. सदर लागवड केलेल्या वृक्षांच्या भोवतालचे वर्षभरात गवत काढणे, पाणी घालणे यासाठी बिहार पॅटर्न काही सुशिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार असल्याचे वृक्षमित्र पर्यावरण प्रेमींनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती, कृषी विभाग यांच्याशी संपर्क साधावे असे आवाहन करण्यात आले आहे. उपरोक्त कार्यक्रमाचा श्री गणेशा आद्य व आराध्य दैवत रांजणगाव गणपती येथून करण्यात आला. ग्रामपंचायत रांजणगाव गणपती व प्रतिपजा ब्रह्माकुमारी ईश्वरीय विद्यालय व अण्णासाहेब हजारे यांचे अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमास प्रथम लोकनियुक्त सरपंच सर्जेराव बबनराव खेडकर, उपसरपंच संपत शेठ खेडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ कविताताई खेडकर, सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव खेडकर, ग्रामपंचायत सदस्य आकाश शेठ बत्ते, विलासराव अडसूळ, ग्रामपंचायत सदस्य सौ सुजाताताई लांडे, सौ सुप्रियाताई लांडे, सौ स्वातीताई शेळके, सौ अनिताताई बांदल, महागणपती इंग्लिश मीडियम शाळेचे मुख्याध्यापक विलास शेळके सर, सामाजिक कार्यकर्त्या सौ संगीताताई भुजबळ, सोनबा खेडकर, ग्रामविकास अधिकारी गंगाधर देशमुख, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel News, Shirur, Pune.